शिरूर लोकसभेचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार या दोघांमध्ये आज संघर्ष पाहायला मिळाला. याचं निमित्त ठरतंय कोल्हेंची शिवनेरीवरून निघणारी आंदोलनाची यात्रा. यानंतर अजितदादांनी अमोल कोल्हेंना एक आव्हान दिले आणि तगडा उमेदवार देण्याचे संकेतही या ठिकाणी दिलेत. मात्र युतीतले घटक जे असणारे तीन पक्ष आहेत यामध्ये जागा वाटप झाली नाही. अशातच अजित पवारांनी शिरूर लोकसभा मतदारसंघात शंड ठोकले. त्यामुळं पुढच्या काळामध्ये उमेदवार कोण याबाबत चर्चा सुरू झाली आहे. आपल्यासोबत शिवसेनेचे माजी खासदार शिवाजी दादा आहेत. दादा, मला सांगा की अजितदादांनी ज्या पद्धतीने आज कोल्हेंना आव्हान दिले, पुढच्या काळात उमेदवार कोण असेल?
आता पुढच्या काळात म्हणजे 2024ला लोकसभेला ह्या मतदारसंघातून कोण उमेदवार असेल हे तिन्ही पक्षांचे वरिष्ठ नेते एकत्र बसून ठरवणार. मुळात ही जागा कुणाला जाईल, अजितदादा गटाकडे जाईल की शिंदेसाहेबांकडे जाईल की भाजपकडे जाईल, त्याप्रमाणे ठरवतील आणि त्यानंतर मग ते तो तो पक्ष तिथे उमेदवार ठरवतील.
खरं तर दादा, मावळची जागा असेल, बारामतीची जागा असेल आणि शिरूरची जागा असेल, या तिन्ही जागांवरती कुठेतरी अजितदादांकडून जागाचा ताबा घेतल्यासारखा एक संदेश दिला जातोय. तर पुढच्या काळात संपूर्ण जिल्हाच अजितदादा गटाकडे जाईल का काय?
असं काही नाही, असं काही मला वाटत नाही असं काही ठरलं आहे किंवा अशा काही चर्चा आहेत. हे तिन्ही पक्ष एकत्र ठरवतील आणि कोणाचा कुठल्या जागेवर क्लेम आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं जागा कुणाची, उमेदवार कोण, ह्यापेक्षा महायुतीला राज्यातून कमीत कमी 45 जागा निवडून आणायच्यात, त्या दृष्टीनं जे योग्य राहील तो निर्णय त्यांना घ्यावा लागेल.
खरं तर दादा, 2019च्या निवडणुकीपासून तुम्ही बोलत आलात की अभिनेता लोकांसाठी उपलब्ध होणार नाही, तीच सल आज अजितदादांनी बोलून दाखवली अमोल कोल्हेंच्या बाबतीत.
साहजिक आहे, अजितदादांनी जो विधान केलं, पत्रकारांनी काही प्रश्न त्यांना विचारले त्यावेळेला की त्यांची डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आता निवडणुकीच्या तोंडावर आक्रोश यात्रा चालू केलेली आहे. त्यावेळेला अजितदादांनी सांगितलं की काही खासदार 5 वर्ष मतदारसंघात फिरकलेसुद्धा नाही आणि आता निवडणूक आली त्यावेळेला आक्रोश करायला लागलेत. खरं म्हणजे त्यांना कुठल्याही परिस्थितीत कसलाही अधिकार नाही आक्रोश यात्रा करणं किंवा अशा प्रकारचं काही पावलं उचलणं, कारण 5 वर्ष जनता तुमच्या विरोधात आक्रोशच करत होती ना. जनता काय म्हणत होती, जनतेचा आक्रोश काय होता की आम्ही निवडून दिलेले खासदार, ज्यांनी आम्हाला शब्द दिला, ज्यांनी आमच्यावर स्वप्न दाखवली, तेच खासदार 5 वर्ष दिसलेच नाही कुठं, कुठल्याच गावात दिसले नाही, कामं दिसले नाही. आज जी काय कामं मोठी जी पुणे नाशिक रेल्वे असतील किंवा हायवेची कामं असतील, ती मी मंजूर केलेलीच कामं म्हणजे आता पूर्ण होत आहेत. हे लोकसभेमध्ये नितीन गडकरी यांनीसुद्धा मान्य केलं की पुणे नाशिकचे हायवेची जी आहे खेड सिन्नर याच्यावरचे सगळे बायपासेस, पाचही बायपासेसची मागणी खासदार शिवाजी आढळराव यांची आहे असं त्यावेळेला त्यांनी लोकसभेमध्ये कबूल केलं आणि ती मंजुरी देऊन कामं टप्प्याटप्प्याने चालू होत आहेत. म्हणजे ह्यांनी काय केलं आहे? काहीच नाही केलं आहे. ना मेडिसिटी, इंद्रायणी मेडिसिटी केली, ना पुणे रेल्वेसाठी काय केलं, पुणे नाशिक रेल्वेसाठी काहीच नाही केलं, हायवेसाठी काही केलं नाही, लोकांची कुठलीही कामं केली नाही. लोकांना ज्यावेळेला गरज होती, लोक आक्रोश करत होती, आमच्या मतदारसंघातले खासदार डॉक्टर आहेत, कोरोना काळामध्ये लोकांना गरज होती त्यावेळेला ते फिरकलेसुद्धा नाही. मी फिरकलो अख्ख्या मतदारसंघामध्ये, मी स्वतःचे खर्च केले, माझ्या संस्थेच्या माध्यमातून खर्च करून जवळजवळ 25-30 ट्रक धान्य गोरगरिबांना वाटलं, गोरगरिबांचे दुवा मला मिळाला. ह्यावेळेला हे कुठं होते? काहीच करत नव्हते. आत्ता त्यांना आक्रोश करायला लागलाय. लोक आक्रोश करत होते अगोदर तुमच्या विरोधात आणि आता तुम्ही सरकारच्या विरोधात आक्रोश करायला लागलेत. हे कोणालाही पटण्यासारखं नाही, दादांना तर नक्कीच पटणार नाही, कारण त्यांनी यांना निवडून आणलं, त्यांनी यांना ताकद दिलेली आहे. अशा माणसांनी त्यांच्या विरोधात आक्रोश करणं म्हणजे काय? कुठलाच अधिकार नसताना हा आक्रोश वगैरे हे सगळे नौटंकी आहे, बाकी काही नाही. लोकांपर्यंत जाणार, कुठल्या तोंडात जाणार तुम्ही लोकांपर्यंत? कसला आक्रोश करणार आहेत? ज्या पक्षानं तुम्हाला मोठं केलं, ज्या पक्षानं तुमच्यावर विश्वास टाकला, नवीन चेहरा दिला आणि निवडून आणलं, त्या पक्षाच्या त्या नेत्यांच्यावर, म्हणजे दिलीप वळसे पाटील असतील किंवा अजित पवार असतील, दादांनी सांगितलं की आम्ही दोघांनी ताकद लावली आणि त्यांना निवडून आणलं आणि त्यांचा भ्रमनिरास झाला, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून त्या भावनेपोटीच अजितदादांचं वक्तव्य योग्य आहे.
दादांचा त्यावेळचा निर्णय चुकला होता म्हणून आज दादा बोलले वाटतं.
ते नाही मला काही सांगता येणार, कारण काय माझ्या विरोधात कोणा तरी उभंच राहणार होतं. निर्णय चुकला त्यावेळेला त्यांचा पक्ष एकत्रित होता, त्यांनी काय निर्णय घ्यावा हा त्यांचा विषय होता.
पण आज ज्या पद्धतीने दादा आक्रमक भूमिकेत आहेत अमोल कोल्हेंच्या विरोधात, तर पुढच्या काळात हा मतदारसंघ तगडा उमेदवार देऊन निवडून आणणार असं दादांनी सांगितले. त्यामुळे कुठंतरी तुमचे आणि राष्ट्रवादीचे संलग्न संबंध वाढत चाललेत, कारण वळसे पाटलांशी तुमचे संबंध वाढत आहेत. संकेत आहेत हे काही?
कारण त्याचा संबंध वाढलेत, आम्ही चांगल्या पद्धतीनं एकमेकाशी बोलतो, संवाद वाढले, याचं कारण हे तिन्ही पक्ष आम्ही एकत्र आलो आहे. आम्ही पूर्वी एकत्र नव्हतो, आता एकत्र आलो आहे. भाजप, राष्ट्रवादी गट आणि शिंदे गट एकत्र आलो, त्यामुळं आमचे संबंध साहजिकच महायुती म्हणून चांगले राहिलेले आहेत, चांगले राहणार आहेत भविष्यामध्ये सुद्धा, त्यामुळे तसं काही नाही.
दादांनी आज एक वक्तव्य केलं की अमोल कोल्हेंनी ज्यावेळेस त्यांच्या सोबत आले त्यावेळेस आर्थिक परिस्थिती, त्यांच्या पिक्चरचे मालिकेची अवस्था हे सगळं सांगितलं. पण आज दादांनी ते खुले मनाने बोलून दाखवलं. त्यावेळेसही तुम्ही प्रचारात ह्या गोष्टी बोलत होतात. अमोल कोल्हे स्वार्थासाठी आले होते का?
आता त्यांना माहिती, मला इतक्या वैयक्तिक पातळीवर जाणं मला काही योग्य वाटत नाही, काही काय बोलणं. परंतु अमोल कोल्हे कधी काय निर्णय घेतील, कधी काय बोलतील, कधी परिस्थिती घरात घर विकावं लागलं, कधी काय करावं लागलं, ते लोकांच्या मनामध्ये घर करेल अशा प्रकारच्या घोषणा करणं, लोकांच्या गळी पचवणं हे त्यांना चांगलं जमतं.
दादा, खरं तर राम मंदिराचा विषय, राम मंदिराचं उद्घाटन होते, मात्र अमोल कोल्हेंकडून एक वक्तव्य करण्यात आलं होतं पंढरपूरच्या विठ्ठलाचं. ही भूमिका कितपत योग्य वाटते?
याच्यावर सोशल मीडियावर अनेकांच्या भावना व्यक्त केल्यात. त्याबद्दल आपला देवादेवांमध्येच फरक करणं किंवा भेदभाव करणं हे फक्त अमोल कोल्हेला जमू शकतं. तर माणसा माणसामध्ये भेदभाव करू शकतात. हे वक्तव्य बेजबाबदारपणाचं होतं. रामही आपलाच, पंढरपूरचा विठोबाही आपलाच, परंतु त्याच्यामध्ये भेदभाव करणं आणि कुठेतरी टाळ्या मिजवणं, कारण एक चढ्या आवाजात बोलायचं, पंढरीचा विठोबा, शिवरायांचा मावळा, असं जोराजोरात बोललं की लोक टाळ्या वाजवतात, तसं त्यांना टाळ्या वाजवण्यासाठी ते वाक्य बोलले होते.
याचे पुढच्या निवडणुकीत काही संकेत आहेत का? कारण ज्या पद्धतीने आज हिंदुत्व पुढे येतंय आणि वारकरी आणि हिंदुत्व असे भेदभाव केला जातोय.
ते सांगितलं ना तुम्हाला, देवादेवामध्ये, पंथापंथामध्ये, समाजामध्ये भेदभाव करायलाच नको होता त्यांनी, ते चुकीचं काम केलेलं त्यांनी.
पुढच्या काळात निवडणूक जवळ आलेली आहे, काय आशा वाटते? सगळ्या तीन पक्ष एकत्र आहेत, उमेदवार कसा असावा, मोदींना पंतप्रधान करण्याचे स्वप्न प्रत्येकजण सांगतोय, तर कोण उमेदवार राहील साधारण?
तर कोण उमेदवार कोण राहील असं जर म्हणाल तर मीच राहील. माझी इच्छा आहे की मी उमेदवार राहील, माझ्या पक्षाला ही जागा मिळावी आणि मी खासदार व्हावं, ही साहजिकच अपेक्षा आहे. म्हणून तर 4.5 वर्ष मी लोकांमध्ये फिरतोय.
दादांनी जागा राष्ट्रवादीकडे मागितली,
मागितली, आम्ही पण मागितली, तसं काही नाही. दादाने कुठली राष्ट्रवादीकडे मागितली जागा? राष्ट्रवादीसाठी मागितली असेल, हो बरोबर आहे ना. तेही क्लेम करू शकतात, भाजपही क्लेम करू शकतो आणि आमचाही पक्ष क्लेम करू शकतो. त्यामुळं आत्ता सध्या फक्त दावे प्रतिदावे चालू आहेत. अंतिम निर्णय ज्या वेळेला महिन्या 15 दिवसानंतर बैठक बसेल तिन्ही महायुतीची, त्यावेळेला निर्णय ठरेल ही जागा कोणाकडे जाईल, त्याच्यानंतर आपण पुढची चर्चा करू.
अजितदादा आणि कोल्हेंचा हा जो संघर्ष सुरू झाला याचा फायदा आढळराव पाटलांना नक्की होईल असं वाटतं का?
नाही नाही, फायदा ह्या गोष्टीचा काय फायदा होणार आहे? मी निगेटिव्ह याच्यावर घेणार नाही, परंतु फायदा किंवा काही हे सगळं मी माझ्या कामावर जे लोकांमध्ये फिरलो त्याचा मला फायदा होईल, मी जी विकास कामं केली त्याचा मला फायदा होईल, राज्य सरकारची आणि केंद्र सरकारची धोरणं जी चांगली आहे त्याचा मला फायदा होईल. यांच्या भांडणातून किंवा कोल्हेंच्या याच्यामुळं मला काय फायदा होईल असं मला वाटत नाही, मला त्याची गरज वाटत नाही.
नक्कीच अजित पवार आणि कोल्हेंचा हा संघर्ष सुरू झालाय, यातून आढळराव पाटील सहजरित्या पुढे निघतील आणि या शिरूर लोकसभेवरती दावाही पुढच्या काळात केला जाईल. त्यामुळं लोकसभाच्या निवडणुका लागल्यानंतर खरी रंगत या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. Rohidas Gadge, Saam TV news, Landewadi, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.